नमस्कार मित्रांनो, काही विषयावर चर्चा करणं हे आता भाग पडत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक भागामध्ये म्हणायला हरकत नाही की युवकांपुढे अनेक लहान लहान मुलांमध्ये व्यसनाचं प्रमाण हे प्रचंड वाढत चाललेलं आहे. आणि त्याच्यामध्ये वयोगट पाहिला आपण तर पंधरा ते वीस, बरोबर आहे, पंधरा ते वीस वयामध्ये पण मुलं आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाला आहारी जात आहेत.
बरोबर आहे सर.
त्यामुळे इथं कुठेतरी विचार करणं हे भाग पडत आहे आणि आज आपण प्रत्येकाने आत्मचिंतन केलंच पाहिजे की हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत. आज आपण बघतो खूप लहान लहान मुलं वेगानं गाडी चालवणं किंवा राष्ट्रीय महामार्गावर पण एकदम सेंटरमधून गाडी चालवायला लागले. साईडला साईड पट्ट्या दिलेल्या आहेत, त्याला पांढरा पट्टी दिलेली आहे. आपण गाडीमधून चालवली नाही पाहिजे, आपण साईडला चालवली पाहिजे, याचंही भान असलं पाहिजे. आपण जर गाडी मधून चालवत असेल तर मागून येणारे वाहन हे खूप वेगाने येत असतात. त्याच्यामुळे आपण गाडीची वेगाची मर्यादा पण पाहिली पाहिजे सगळ्यांनी. जर आपण मोटरसायकल ऐंशीच्या, नव्वदच्या, शंभरच्या स्पीडनं मोटरसायकल न्यायलो तर निश्चितच हे पुढं अपघाताला पण एक फार मोठं कारण आहे. तसंच मला असं वाटते की आज लक्ष्मणरावजी, हे लग्न समारंभ जे व्हायले
हो,
तर अनेक लग्न समारंभ आपण बघतो की उशिरा लग्न समारंभ व्हायला लागले है ना, त्याचं काय कारण असेल असं वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना. तर कारण आता हेच आहे सर, ते आपलं डी जे हे ते नाचणे, ते मुलाचं प्रमाण जास्त आहे आणि व्यसनाधीनता भरपूर वाढली ना.
हं. हां.
तर कारण बी ते व्यसनाधीनच आहे ना. आणि कसं लेट झालं की खूप वेगाने गाड्या पळवायच्या, मुद्दाम असं लेट बसायचं कुठंतरी आणि मग उशीर झाला की गाडी जोरात पळवायची आणि तो अपघात व्हायलेत ना त्याच्यामुळं भरपूर.
हं. नाही, एक अजून एक मला जाणवते की बऱ्याच ठिकाणी लग्नाचे जे आपले नवरदेव आहे तेच त्याच्या मित्राला मला वाटते की बऱ्याच प्रमाणामध्ये दारू पुरवण्याचंही काम करत आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या लग्नामध्ये खूप पोरं नाचले पाहिजे, हे कुठला तरी एक चुकीचा त्यांच्या मनामध्ये असणारा जो समज आहे.
बरोबर आहे. हो, हो. ब बरोबर. हं.
ठीक आहे, आपले मित्र आहेत, त्यांनी आनंद व्यक्त केला पाहिजे, मग त्याच्यासाठी आपली मिरवणूक पण लवकर काढली पाहिजे आणि तिथं दारू पाजणे किंवा पिणे मित्रांनाही वाटलं पाहिजे आपला नवरदेव आपला मित्र आहे, त्याच्या लग्नाला कुठं गालबोट लागलं नाही पाहिजे. याची जबाबदारी कोणी घेतली पाहिजे?
घ्यायला पाहिजे ना, मित्रांनीच घ्यायला पाहिजे ना.
ते मित्रांनीच घेतली पाहिजे की आपला मित्र आहे, त्याच्या लग्नामध्ये आपल्याकडून काही चुकीचं होऊ नये म्हणून आपण आपण तिथं जर दारू पिऊन त्याच्या लग्नामध्ये धिंगाणा केला तर आपल्या मित्राचं नाव खराब होणार आहे. किंवा नवरदेव असेल त्यानं आपला विचार केला पाहिजे की माझं लग्न हे वेळेवर लागलं पाहिजे आणि त्यासाठी त्याने सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. समजा अकराचं लग्न तुम्ही एक एक वाजेपर्यंत फक्त मिरवणुकीमध्ये गेलं तर मग लक्षात घ्या, तिथं असणाऱ्या महिला आहेत, लहान मुलं आहेत, ही उपाशी तापाशी आलेली माणसं असतात, आपली पाहुणे मंडळी आहेत, तर त्यांना किती त्रास होत असेल याचा विचार केला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि त्या लग्नामध्ये आपण कोणाला दारू पाजणे हे खूप गंभीर आहे, हे चुकीचं आहे असं मला या ठिकाणी वाटते आणि जवळपास मी बघत आहे या ठिकाणी.
हो सर, बरोबर आहे.
तर त्यामुळं अजून तुम्हाला काय वाटतं की हे आज काय प्रश्न वाटायले तुम्हाला?
हे आता नवीन तरुणामध्ये तर खूप गंभीर प्रश्न आहे सर.
हम्म.
थोडंफार आईवडिलाचं बी काम आहे,
क्या बात है.
मुलाला मुलांना थोडंसं आपल्या ह्याच्यामध्ये ठेवायचं, कारण आताचं वातावरण असं झालं आहे की काय कुठं करतील मुलं काय सांगता येत नाही.
हां,
खूप व्यसनाधीनता वाढली.
सरपंच आपल्या लक्ष्मणरावजींनी खूप चांगला मुद्दा सांगितला की आईवडिलांची पण जबाबदारी, आपला मुलगा काय करतो, काय शिकतो, कोणत्या कॉलेजमध्ये जातो का नाही, का डोळेझाक करत गेलो आपण तर ते आपल्याही अंगलट येणारच आहे. याची जबाबदारी पण त्याच्या पालकांना लक्षात घेतलं पाहिजे की माझ्या मुलामध्ये काय प्रॉब्लेम आहे का, काही तो व्यसनाकडे वळला का, तो कॉलेजला जातोय का, या सगळ्या गोष्टींची पण जबाबदारी ही आईवडिलांची पण तेवढीच आहे. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी झाला पाहिजे. एक जबाबदार म्हणून आपल्याकडून कुठल्याही प्रकारची चुकीचं पाऊल पडू नये आणि या माध्यमातून एक चांगलं काम उभं राहावं ही सगळ्यांची जिम्मेदार ज जबाबदारी या ठिकाणी आहे. त्यामुळे खूप गंभीरतेने आपण सगळ्यांनी या परिस्थितीकडे पाहिलं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आता रोजच्या ज्या घटना कानावर पडतायत या खूप गंभीर पडत आहेत. रोज रोज एक घटना, ते पण एकदम कल्पनेच्या पलीकडच्या घटना आहेत. तर इथून कुठेतरी आपण बाहेर पडावं असं मला वाटते. त्यामुळे युवकांनी आपल्या आईवडिलांचा आदर्श घेणे, महापुरुषांचा आदर्श घेणे आणि त्या माध्यमातून आपल्या जीवनाकडे पुढं मार्गक्रमण करावं असं आम्हाला या ठिकाणी वाटते. एवढं बोलून आम्ही थांबतो. धन्यवाद.